सतरा तारखेला रामनवरात्रापैकी रामनवमी आहे. आपण सर्वांनी केंद्रणी आहे. स्वामींना राम स्वामींनाच स्वामींच्याच अंतःकरणात राम बघावा आणि त्यांच्यासमोर रामरक्षा वाचावी. कुठेही जायचं कारण नाही. ज्यांना जाणं शक्य नाही राम मंदिरात त्यांनी स्वामींसमोर रामरक्षा वाचावी. स्वामी नाही म्हणणार आहेत का वाचू नका म्हणून? अक्कलकोटला मीच राम होतो, मीच कृष्ण होतो, मीच मच्छ कच्छ वराह होतो असं सेवेकऱ्यांना पटवून दिलेलं होतं. म्हणून आजच्या नवयुगामध्ये स्वामींसमोरच जर आपण हे केलं तर कदाचित स्वामींचा अधिक जास्त आशीर्वाद मिळेल. तेवीस एप्रिलला हनुमान जयंती आहे. आजही राम मंदिरात जर तुम्ही मारुती स्तोत्र वाचलं तर राम पहिले आशीर्वाद देतील. आणि मारुती समोर जर रामरक्षा वाचली, मारुती राया ताबडतोब काम करेल. गुरु शिष्य कसे असावेत हे रामायणकारांनी आणि महाभारतकारांनी या जीवनादर्शांचा आदर्श दिलेला आहे.